तुमच्याकडे पाहूनच तुमच्यातील intelligence, bravery, presence of mind आणि डिसिप्लिन लक्षात येतो. शेरलॉक होम्स तर काहीच नाही तुमच्या पुढे. अहो ते तर एक काल्पनिक पात्र, पण तुम्ही तुम्ही तर जगातील, सॉरी युनिव्हर्समधील नंबर एकचे डिटेक्टिव्ह. तुमचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही कोणाशी. प्रियांकाने फिरकी घेतली. पण सचिनला तिच्या बोलण्यातील उपहास लक्षात आला नाही. त्याची छाती गर्वाने फुलून आली. टी शर्टची नसलेली कॉलर टाईट झाली. चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागलं. शेजारी बसलेला मंग्या आणि मागचे सगळे त्याच्या या फेका ऐकून दातोठ खात होते. पण बाहेरच्या लोकांसमोर, विशेषतः मुलींसमोर माझा अपमान करायचा नाही असं सचिनने सर्वांना आधीच दटावल्यामुळे सर्व मूग गिळून गप्प होते. इतक्यात मंग्याने करकचून ब्रेक मारला. सचिन दिवास्वप्नातून जागा होत ऐटीत म्हणाला, गाडी का थांबवलीस ड्रायव्हर? डोळे आहेत ना झिमण्या जागेवर, समोर बघ ना मग. मंग्या उखडला. सर्वांनीच समोर पाहिलं. रस्त्याच्या मधोमध आर्नॉल्डसारखी टचटचीत बॉडी असलेला एक इसम वाट अडवून उभा होता. त्याने हाताच्या मुठी अशा वळलेल्या जणू हाणामारीसाठी आतुर. चेतू, जरा बघ रे बाहेर जाऊन, सचिन आवंढा गिळत म्हणाला. मी कशाला जाऊ, तू जा. खरा शेरलॉक होम्स तर तूच आहेस ना, मी वार परतवला. सचिनची तंतरली. समोरचा माणूस जबरी ताकदीचा आणि भयंकर रागात वाटत होता. पण प्रियंका समोर पाण उतारा नको म्हणून तो म्हणाला, हो आहेच मी शेरलॉक होम्स होलसेलमध्ये, पण सकाळपासून थोडं कसं तरीच होतंय मला. ॲसिडिटी झाल्या बहुतेक. असं झालं की चिडचिड होते माझी. तुला तर माहिती आहे, रागाच्या भरात मी या बटाट्या बॉडी बिल्डरला भरपूर बडवलं आणि गचकला तो तर काय करायचं? उगाच दोन दिवसात दोन खून नको आपल्या हातून. काय नॉनसेन्स, जाना बडव त्याला, होऊ दे खून, आरोप मी माझ्या डोक्यावर घेईन, पण दाखव एकदा तरी तुझी ॲक्शन. फुकटची बडबड फक्त. लिंबू भडकला. तसा सचिनने आवंढा गिळला आणि कारुण्यपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहू लागला. थट्टा मस्करी खूप झाली. गाडीसमोर उभा असलेला पैलवानही कालच्या ट्रक ड्रायव्हरसारखा निघाला तर सचिनची काही खैर नव्हती. हे ओळखून दाराशी खटपट करणाऱ्या सचिनला थांबवत मी म्हटलं, राहू देत मित्रा, नंतर पुन्हा कधीतरी तुझी ताकद दाखव, आज नको. समोरचं प्रकरण काहीतरी वेगळंच वाटतंय. बरोबर म्हणालास. मंग्या हॉर्न वाजव बाबा, कदाचित आंधळा असेल तो, चुकून रस्त्यावर आला असेल, जाईल आपल्या वाटेने, राजेशने सुचवलं.
मंग्याने हॉर्न वाजवला, पण त्यामुळे तो पैलवान आणखीच चवताळला. हॉर्नपेक्षा मोठ्या आवाजात गाडीकडे पाहून किंचाळला. तो सामान्य माणूस नाही हे सर्वांनाच कळून चुकलं. छातीवर हातांच्या मुठी आपटून तो द्वंद्वासाठी आव्हान देऊ लागला. पुढे पुढे येऊ लागला. रागरंग ओळखून मंग्याने रिव्हर्स गिअर टाकला. गाडी मागे मागे जाऊ लागली, पण रस्ता खाच खळग्यांचा असल्याने वेग अतिशय कमी ठेवावा लागत होता. तो आता धावू लागलेला. खड्डे चुकवण्यासाठी उड्या मारू लागलेला. जितका तो ताकदवान होता तेवढाच चपळही. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव भयकारी होते. मंग्या काय करतोयस? वेग वाढव वेड्या, किरण बिथरून म्हणाला. पण मिररमधून मागे पाहत एका रेषेत गाडी चालवणं अतिशय कठीण काम. अशा रस्त्यावर तर त्याहूनही कठीण. तरी मंग्या आपले सर्वोत्तम प्रयत्न करत होता. रागावलेला पैलवान गडी आता गाडीपासून अवघ्या काही फुटांवर आलेला. पुढे बसलेल्या सचिनची बोबडी वळली. तो ओरडला, फास्ट चालव गाडी भोपळ्या, या बिल्डरने बाजूच्या काचेतून फाईट मारली तर पहिला मीच मरेन. बघितलंस ना तू मधुशंका, चेतूला मागे ढकलून कशी सगळी संकटं मी माझ्या छातीवर झेलतो ती होलसेलमध्ये. चालव रे रताळ्या, फास्ट चालव, बघ पोचला तो हुल कापल्यापर्यंत. रिव्हर्समध्ये जितकी फास्ट चालवता येईल तितकी चालवतोय. आता काय उभा राहू ॲक्सिलेटरवर झेमण्या. मंग्या सचिनच्या कटकटीला कंटाळला. प्रियंकाने तर घाबरून दोन्ही हातांनी चेहराच झाकून घेतला. मी काचेतून मागे पाहत म्हटलं, मंग्या मागे रस्ता थोडा बरा आहे, वेग वाढवू शकतोस. आपल्यामधील अंतर बारा पंधरा फूट वाढव, मग एकदम ब्रेक मार. गाडीचे हेडलाईट्स थेट त्याच्या डोळ्यात जातील असे ठेव. तो हडबडला की सरळ थर्ड गिअर टाक आणि उडव त्याला. अरे मला पण हेच सांगायचं होतं होलसेलमध्ये. माझ्या मनातले प्लॅन का ढापतोस तू दरवेळी? सचिन कुरकुरला. ओके समजलं, सर्वांनी सीटबेल्ट लावून बसा, मंग्या गंभीरपणे म्हणाला. त्याने शिताफीने गाडी मागे घेत प्रखर हेडलाईट्स अनोळखी पैलवानाच्या डोळ्यात मारले. तो बावचळला. तसं हर हर महादेव म्हणत मंग्याने गिअर बदलला. आम्ही घट्ट पकडून बसलेलो तरी धडक जाणवलीच. पैलवान तीन ताड उडाला. गाडीलाही पोक आलं असावं. तो पुन्हा उठून उभं राहण्याआधी गाडी बरीच पुढे निघून आली. नॉनसेन्स, काय चाललंय काय हे सगळं? आधी झॉम्बी आणि आता हा हल्क. कुठून येतायत हे विचित्र जीव? भीतीचा भर ओसरल्यावर लिंबाजी म्हणाला.
कोठारे ट्रॅव्हल्सचे ट्रक आणि ड्रायव्हर्स कसे गायब झाले ही मिस्ट्री सॉल्व्ह झाली आहे बाबा. दोन दिवसात आपल्यावरच इतके हल्ले झाले, मग त्यांच्यासोबतही असंच काही घडलं असेल तर? राजेशने मत मांडलं. बरोबर टमाट्या, माझ्यासोबत राहशील तर असाच हुशार बनशील. झाली केस सॉल्व्ह, चला मुंबईला परत जाऊ होलसेलमध्ये, सचिन खुश होत म्हणाला. पाच लाख रुपये घेऊन हे कारण सांगणार आहेस तू त्यांना? त्यांचे ट्रक आणि ड्रायव्हर शोधण्याची ही घेतलीस ना तू, मग दिलेला हा पूर्ण कोण करणार? योगने हरकत घेतली. मला पण तेच वाटतंय योगेश दादा. नाईन घोस्ट चंबळची ही मिस्ट्री पूर्णपणे सोडवल्याशिवाय कसे काय परत जातील? तुम्ही कधी कुठली केस अर्धवट ठेवता का? प्रियंका म्हणाली.
कुमारी प्रियंका यथोचित कथन करत आहे बंधूंनो. नवपिशाच्य आपत्तींना भेदरून माघार घेत नाहीत. वाचाळवीर सेवकाच्या निराधार कुरबुरीकडे कानाडोळा करून आगेकूच करावी असे अस्मादिकास वाटते.
विशाल म्हणाला. वाव, किती छान बोलतात हे, पण नेमकं काय म्हणाले कोणी सांगेल का? प्रियंका मागे पाहत म्हणाली. जाऊ दे ग, अर्थ सांगितला तर पुढे बसलेला एक जण भडकेल, किरण हसू दाबत म्हणाला. कोणाच्या लक्षात आलंय का भेंडी? यावेळी भगिनी प्रियंका नाही, कुमारी प्रियंका म्हणतोय हा, विजय कुजबुजला. हो, हे आलंय लक्षात माझ्या, योगने दुजोरा दिला. ते सगळं जाऊ द्या बाबा, पण हल्कच्या नादात आपला किती वेळ वाया गेलाय ते कळतंय का तुम्हाला? मला नाही वाटत आज रात्रीपर्यंत आपण बुंदीत पोचू, राजेश नकाशा पाहत म्हणाला. बुंदीवरून आठवलं वाटाण्यांनो, दुपारच्या जेवणाचं काय करताय? खूप भूक लागली आहे मला होलसेलमध्ये, सचिन म्हणाला. इथून पुढे एक दोन किलोमीटरवर एक लेफ्ट टर्न आहे, नकाशात नाही दिसत तो. तिथून दहा किलोमीटर आत गेलो तर एक छोटंसं गाव आहे, बालापोरा नावाचं. तिथल्या सरायमध्ये आपल्या जेवणाची सोय होईल. चंपारण चिकन फरमास बनवतात ते. तिथून मला बुंदीला जाण्याचा शॉर्टकट सुद्धा माहिती आहे, प्रियंका म्हणाली. वा श्रीलंका, बघ अनुभवी माणसाबरोबर बसण्याचा असा फायदा होतो. टॅलेंट खूप आहे तुझ्यात. माझ्या ओनली वन घोस्टमध्ये सेक्रेटरीची जागा खाली आहे. मी तुला ओप्पो चोरून टी देतो. युनिव्हर्समधल्या नंबर एकच्या डिटेक्टिव्ह सोबत काम करायची होलसेलमध्ये, सचिनने खुशीत म्हटलं. गप रे झेमन्या, कधीपासून ऐकतोय तुझी पिरपीर. ओप्पो चोरून टी कसली देतोस? अपॉर्च्युनिटी असतं ते, मंग्या वैतागला. आणि मी शेवटचं सांगतेय, माझं नाव प्रियंका आहे ते, प्रियंकाने इशारा दिला. सचिन थोडा वेळ गप्प बसला. त्याच्याकडे दुर्लक्ष करा नॉनसेन्स. मी काय म्हणतो प्रियंका, तू इंदौरची आहेस ना? मग बिहारमधले रस्ते तुला इतक्या चांगल्या प्रकारे कसे माहीत? लिंबूने विचारलं.
मी सांगितलं ना लिंबाजी दादा मघाशी, माझे मामा बुंदीतलेच आहेत म्हणून. आणि सर्व काही माहीत नाही मला, फक्त बालापोरा गाव आणि तिथून बुंदीकडे जाणारा रस्ता माहिती आहे, प्रियंका हसत म्हणाली. भूक तर सर्वांनाच खूप लागल्या वेड्यांनो, आता जास्त चौकशा करत बसू नका. चला बालापोराला, पोटभर खाऊन तरी घेऊ, किरण म्हणाला. माझ्या मनात थोडी शंका होती, पण सर्वांची अवस्था पाहून या घडीला चांगलं जेवण अधिक महत्त्वाचं आहे असं वाटलं. दुपारी एक दीडच्या सुमारास आम्ही बालापुरा गावात पोचलो. शंभर दीडशे घरांचं अगदी सुस्त गाव. बिहडच्या सीमारेषेवर असल्याने जाणारे येणारे तीन चार रस्ते इथे एकत्र येत होते. थोडीफार रहदारी होती, पेट्रोल पंप आणि दुकाने होती. गाडीत इंधन भरून झाल्यावर पोटात इंधन भरण्यासाठी, अर्थात भूक भागवण्यासाठी एक दोन झोपडीवजा सराया होत्या. त्यातल्याच एकात प्रियंका आम्हाला घेऊन गेली. आमच्या आधी तिथे बरेचसे ड्रायव्हर जेवणाची ऑर्डर देऊन अंगणातील खाटांवर घोरत पडलेले. जेवणाला उशीर लागणार हे कळून चुकलं. रिकाम्या वेळेत आमच्यापैकी काही जणांनी मोबाईलला रेंज शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते व्यर्थ ठरलं. आम्हा नऊ जणांबरोबर एकच तरुणी, तीही मॉडर्न अवतारात, इतकी सुंदर हे पाहून बाकीच्यांच्या भुवया वर चढत होत्या. आम्हालाही थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. प्रियंका मात्र बिनधास्त होती. जी तरुणी एका झॉम्बी किंवा हल्कच्या डोळ्यात पेपर स्प्रे मारून स्वतःचा जीव वाचवू शकते, ती इतरांना काय भिणार? सर्वांच्या आवडीनिवडी विचारून तिने जेवणाची ऑर्डर दिली. तिथल्या माणसाने बोटाने एकचा आकडा दाखवला. कदाचित एक तास थांबावं लागेल असा त्याचा अर्थ असावा. मिळालेला वेळ सत्कारणी लावावा म्हणून मी आणि राजेशने कोठारे ट्रॅव्हल्सच्या बेपत्ता गाड्या आणि ड्रायव्हर्सचे फोटो घेऊन तिथल्या झोपाळू गिऱ्हाईकांना दाखवायला सुरुवात केली. सुस्तावलेल्या काही जणांनी दुर्लक्ष केलं, काहींना ठाऊक नव्हतं. एकाने मात्र फोटोतील जगन उर्फ जग्गूला ओळखलं. ये तो जग्गू है ना साहब, पहले अपन भी कोठारे ट्रैवल वालों के लिए गाड़ी चलाता था, तब जग्गू से पहचान हुई थी. वो लोग दूर दूर भेजते थे, लेकिन पैसा बहुत कम देते थे, इसलिए अपन ने छोड़ दिया. लेकिन जग्गू वहीं से भाड़ा उठा रहा था, उसे नया टेम्पो लेना था. मिला था अपन को एक महीना पहले, बिहड़ के रोड पे, कोटा से पचास मील आगे. अपन के ट्रक का टायर पंक्चर हो गया रिटर्न मारते वक्त. जग्गू तब नीमच के गोडाउन की तरफ जा रहा था. अपन की गाड़ी पहचान के रुक गया, मदद भी की. फिर वो आगे चला गया और अपन रिटर्न आ गया. तब से उसका फोन लगा रहा हूँ, लेकिन लगता हीच नहीं. मदन सिंगने माहिती पुरवली. आम्ही त्याचे आभार मानले, पण यातून फारसं काही हाती लागलं नाही. जग्गू निमुचच्या सरकारी गोदामांकडे निघाला होता हे कोठारे ट्रॅव्हल्सने आधीच सांगितलं होतं आम्हाला, पण तो तिथे पोचण्याआधीच बेपत्ता झाला होता.
मदन सिंगने जग्गूला कोटापासून पन्नास मैल आधी ट्रकसह सुखरूप पाहिलं होतं अशी नोंद मी डायरीत केली. मग आणखी काही जणांकडे चौकशी केली. एक जण तर काही बोलायला तयारच नव्हता. फक्त रागीट डोळ्यांनी पाहत होता. आम्ही चौकशी थांबवली. जवळपास दीड तासाने जेवण आलं. शाकाहारी मांसाहारी सर्वच पदार्थ छान होते. चंपानेर चिकनच्या रश्श्यात अख्ख्याच टाकलेल्या लसणामुळे चव आणखीच वाढली होती. आमचं जेवण अर्ध झालं असेल तेव्हाच एका पोऱ्याने आणखी एक चिकन प्लेट आणि दहा बारा रोट्या आणून त्या इस्मासमोर ठेवल्या जो मघाशी आमच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नव्हता आणि आता समोरच्या खाटेवर पाणी पीत बसलेला. त्याने आपल्या पराती एवढ्या पंजात एक रोटी दुमडली आणि रश्श्यात बुडवली. एकाच घासात अख्खी संपवली. मग आणखी काही रोट्या रिचवल्या. पण प्रत्येक घासाबरोबर त्याच्या कपाळावर आठ्या वाढत चाललेल्या. अखेर संतापाचा कडेलोट झाला आणि तो उठून ओरडला, हरामखोर सिरचन, मसाला कौन डाले गो मुर्गीमा, थारो बाप. सगळे जेवण सोडून त्याच्याकडे पाहू लागले. माणूस धिप्पाड होता. कदाचित जेसीबी किंवा ट्रेलरचा ड्रायव्हर असावा. झोपडीतून तोच पोऱ्या लगबगीने धावत आला. रश्श्याचं ताट उचलून आत घेऊन गेला. काहीच मिनिटात पुन्हा बाहेर आला. आता तो रस्सा रक्तासारखा लाल भडक दिसत होता. कुंभकर्णागत दिसणाऱ्या इस्माने पुन्हा एक रोटी रागारागाने खाल्ली. घासासरशी त्याचा चेहरा लाल झाला. डोळ्यातून पाणी येऊ लागलं, पण तो समाधानी दिसला. आई ग, इतकं तिखट कसे खात असतील इकडचे लोक, प्रियंका म्हणाली. चंबळच्या सगळ्या ड्रायव्हर लोकांना तिखट खाण्याचे डोहाळे लागल्यात वाटतं. बलिंदर पण त्याच्या लॉजवर थांबणाऱ्या लोकांना असाच तिखट जाळ जेवण बनवून द्यायचा होलसेलमध्ये, सचिन अंडाकरी आठवून म्हणाला. तेव्हाच एक पोऱ्या आमच्या टेबलवर रोट्या घेऊन आला. त्याला मी या तिखट प्रकरणाबद्दल विचारलं. तो म्हणाला, क्या बताऊं साहब, दिन में एक कस्टमर ऐसा आता ही है जो इतना तीखा खाने का शौक रखता है. पिछले एक साल से ऐसा चल रहा है. जनाब, आदतें बदल रही है लोगों की. मी खिशातून डायरी काढली आणि हा मुद्दाही नोंदवून घेतला. जेवून थोडं सुस्तावल्यावर पुन्हा प्रवास सुरू झाला. आता भिस्त पूर्णपणे प्रियंकावर होती, कारण तिने दाखवलेला बुंदीकडे जाणारा रस्ता कुठल्याच नकाशात नव्हता. पण तिला मात्र आपल्या भूगोलावर पूर्ण विश्वास असावा. रात्री नऊच्या आधी आपण बुंदीतील तिच्या मामाकडे असू असं ती म्हणाली.
रात्रभर तिथेच राहून सकाळी पुढच्या प्रवासाला निघा असंही तिने म्हटलं. मी आता नकाशा पाहणं सोडून दिलेलं. तीन जणांच्या सीटवर चौघे जण दाटीवाटीने बसल्याने मांडीला रग लागलेली. पुढच्या सीटवर सचिनने मध्ये बसलेल्या प्रियंकाला आपले अद्भुत कारनामे सांगून सांगून हैराण करून सोडलेलं. तिने एक हात डाव्या कानावर ठेवलेला, कदाचित तो दुखत असावा. आधीच ओबडधोबड रस्त्यांवरून गाडी चालवून वैतागलेला मंग्या सचिनचे बनावट पराक्रम ऐकून जेरीस आला होता. झेमण्याशिवाय इतरही अनेक शिव्या त्याच्या ओठांशी येऊन तटतटलेल्या, पण मध्ये प्रियंका बसली असल्याने त्या तो देऊ शकत नव्हता. माझं लक्ष खिडकीबाहेर होतं. बिहड आता आणखीच वैराण आणि ओसाड दिसू लागलेलं. जिथून चंबळ नदीचा प्रवाह जवळ आहे तेवढा भाग फक्त हिरवागार दिसायचा, बाकी सगळं शुष्क आणि रुक्ष. या आधीच्या प्रवासात दूरवर काही गावं, शेतमळे, टेकड्यांवरची जुनाट मंदिरं तरी दिसायची. आता तर मनुष्य प्राण्याचं चिन्हच दिसेना. डोंगर नव्हते, पण अधेमधे मोठमोठे काळे खडक दिसायचे. शोलेतील गब्बर सिंगचा दाया की बाया हात असलेला सांभा बसून राहायचा ना, तसेच अगडबंब काळे पत्थर सर्वत्र विखुरलेले. सूर्य आता पश्चिमेकडे कलू लागलेला. उन्हाची काहिली किंचित कमी झाली. सचिनच्या बडबडीपासून सुटका मिळावी म्हणूनच की काय, प्रियंका पुन्हा एकदा मागे वळली. म्हणाली, प्रोफेसर एक रिक्वेस्ट आहे, प्लीज नाही म्हणू नका. हॉरर स्टोरीज लिहिण्यात तुमचा हात कोणीच धरू शकणार नाही. माझी खूप इच्छा आहे प्रत्यक्ष तुमच्या तोंडून एक कथा ऐकण्याची. प्लीज सांगा ना, उरलेला प्रवासही आरामात संपून जाईल. हे ऐकून बाकीचेही एकदम सावरून बसले. प्रत्येक जण कंटाळला होता. कानात इयरफोन टाकून तीच तीच गाणी तरी किती वेळा ऐकणार. खरंच सांग भेंडी, नाहीतर बसून बसून माझा पण दगड होईल. विजय दुखरा पार्श्वभाग कुणाच्याही लक्षात येणार नाही असा अलगद वर उचलत म्हणाला. काहीही बोलावं अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. बाकीच्यांसारखा मलाही या प्रवासाचा उबग आलेला, पण इतरांचे आतुर चेहरे पाहून आणि डोक्यातील विचारांची गर्दी काही काळ तरी थोपवता यावी म्हणून मी एक किस्सा सांगायचं ठरवलं. ठीक आहे, ऐका तर मग. फार जुनी गोष्ट नाही, झाली असतील दहा बारा वर्ष. त्रिमूर्ती डिटेक्टिव्ह एजन्सी सुरू केल्यानंतर अगदी सुरुवातीचे दिवस. बहुतेक वेळा काहीच काम नसायचं. मग मी बसून बसून हेरगिरीवरची जाडजूड पुस्तकं वाचत राहायचो. एक दिवस फार विचित्र केस आली, तीही थेट वांगणीतून. एका इस्माने फोन केला. त्याच्या मुलाला भूतांची स्वप्न पडायची आणि तो दचकून उठायचा, रडू लागायचा. काही विचारलं तर घुम्यासारखा बसून राहायचा. दोन दोन तीन तीन दिवस कुणाशी बोलायचा नाही. शाळेत झोपून राहायचा. हुशार असून अभ्यासात मागे राहत होता. आपण काही करू शकता का, त्यांनी विचारलं.
हो, पण फी पाच हजार रुपये आणि प्रवास खर्च वेगळा घेणार. मी लगेच केस स्वीकारली, कारण ऑफिसचं भाडं थकलेलं. त्यांनी सहमती दर्शवली, पत्ता पाठवला. दुसऱ्या दिवशी रविवार होता. ते घरीच असणार होते. मी भेटायला जायचं ठरवलं. मुंबईत जागा परवडत नाही म्हणून ठाण्यापलीकडे कल्याण, बदलापूर, वांगणी, शेलू ते थेट कर्जतपर्यंत निवासी संकुले उभी राहिली आहेत. बरं, ती पण स्टेशनपासून इतकी दूर की रिक्षाशिवाय पर्यायच नाही. अशा ठिकाणी one B H K, two B H K घेतला की घराचं स्वप्न पूर्ण होतं. पण कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी नवरा बायको दोघांना नोकरी करावी लागते. या माणसांचा अर्धा दिवस नोकरीत आणि उरलेला प्रवासात जातो. हे लोक फक्त रात्रीचं जेवून झोपण्यासाठी घरी येतात. रविवारी रखडलेली कामं पूर्ण करतात. मुलांना वेळ देता येत नाही, पण काय करणार, नाईलाज असतो. मुंबई आणि उपनगरात राहणाऱ्या मध्यमवर्गीयांची अवस्था थोड्याफार फरकाने अशीच असते. यात कुणाचा दोष नाही. तर विलेपार्ले ते दादर, दादर ते वांगणी आणि मग वांगणी ते त्यांचं घर असा अडीच तीन तासांचा प्रवास करून मी दिलेल्या पत्त्यावर पोचलो. चार मजल्यांच्या इमारतीत तिसऱ्या मजल्यावर अगदी कोपऱ्यातला two B H K flat. आई वडील आणि तो दहा वर्षांचा मुलगा घरीच होते. औपचारिक ओळख झाल्यावर मी त्या मुलाशी बोलण्याचा, त्याला नेमका काय त्रास होतोय ते विचारण्याचा प्रयत्न केला. पण तो काही बोलेच ना. मान खाली घालून बसलेला, वर सुद्धा पाहिना. खरं तर या वयातील मुलाने धुडगूस घालायला हवा, मित्रांसोबत खेळ, दंगामस्ती, आरडाओरडा सर्व करायला हवं. पण तो तर एका तपस्वीसारखा शांत बसलेला. मला सुद्धा ते खूप विचित्र वाटलं. शेवटी माझे त्याला बोलतं करण्याचे सर्व प्रयत्न थकल्यावर त्याची आई मदतीला धावून आली. म्हणाली, हल्ली काही बोलतच नाही होतो, असाच गप्प राहतो. आम्ही सात आठ महिन्यांआधी राहायला आलो इथं. सुरुवातीला किती बडबडायचा. त्याला आवडलं होतं हे घर. एक बेडरूम आम्ही त्याच्यासाठीच सजवलेला. तोही झोपायचा एकटा, पण हळूहळू त्याला भास होऊ लागले. तेव्हा सगळं सांगायचा मला. एका रात्री अचानक झोपेतून किंचाळत उठला. आम्ही धावतच त्याच्या खोलीत गेलो तर हा बेडवर पांघरुणात स्वतःला गुरफटून बसलेला. मी दिवे लावले, त्याला जवळ घेतलं. त्याची छाती धडधडत होती. काय झालं विचारलं तर त्याने समोरच्या कपाटाकडे हात दाखवला. आत कुणीतरी आहे म्हणाला. त्याच्या पप्पांनी कपाट उघडलं. आत कुणी नव्हतं. पूर्ण बेडरूम त्याच्या समोर तपासली. खिडक्यांची दारं बंद असल्याची खात्री केली.
घाबरण्याची गरज नाही, स्वप्न पडलं असेल असं सांगितलं. तो शांत झाल्यावर त्याला झोपवून आम्ही पुन्हा आमच्या बेडरूममध्ये गेलो. दुसऱ्या रात्री पुन्हा तेच. यावेळी म्हणे त्याच्या बेडखाली मॉन्स्टर होता. त्याच्या पप्पांनी तिथेही धुंडाळलं, पण कुणीच नव्हतं. मग त्या मुलाचे पप्पा जे तिथेच बसले होते ते म्हणाले, अहो डिटेक्टिव्ह साहेब, जगातील सर्वच लहान मुलांना आपल्या बेडखाली किंवा कपाटात भूत आहे असं वाटतं, पण ते खरं नसतं. हा फक्त भास आहे त्याचा, आणखी काही नाही. हेच तुम्हाला त्याला पटवून द्यायचंय. पप्पांचं बोलून झाल्यावर पुन्हा आई सांगू लागली. एक दिवस त्याच्या शाळेला कसलीशी सुट्टी होती. ध्रुव घरीच होता, पण आम्हाला ऑफिस होतं. बाहेर धोधो पाऊस कोसळत असलेला आणि तो दिवस सर्वात भयंकर ठरला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.